नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. eknathshinde यांना लॉटरी लागली आणि म्हणून ते मुख्यमंत्री झाले असा टोला गणेश नाईकांनी एकदा मारला होता. आता रवींद्र धंगेकर यांच्या माध्यमातून महायुतीमध्ये दंगा होणार नाही याची खात्री देत eknathshinde यांनी मुख्यमंत्री devendrafadanvis यांचा व्यवस्थितपणे टांगा पलटी केलेला आहे. या क्षणी पुण्याला रवींद्र धंगेकर यांनी जैन बोर्डिंग व्यवहारासंबंधी थेट पोलीस ठाण्यामध्ये आता तक्रार नोंदवलेली आहे आणि राजू शेट्टी यांनी आरोप केलेले धर्मादाय आयुक्त अमोघ श्यामकांत कलोती हे मुख्यमंत्री devendrafadanvis यांचे नातेवाईक आहेत, हे लक्षात घ्या. तर हे धर्मादाय आयुक्त हे संशयाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत, कारण की रवींद्र धंगेकर यांनी तसा थेट आरोप केलेला आहे, पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केलेली आहे. अर्थात मुरलीधर मोहोळांचं त्याच्यामध्ये नाव टाकलेलं नाही. आता amitshah यांनी चंद्रकांत पाटलांच्या मार्फत मुरलीधर मोहोळांना जे सांगायचं होतं ते सांगितलेलं आणि त्यामुळं मुरलीधर मोहोळ पुन्हा वर्षा बंगल्यावर गेले, devendrafadanvis यांना भेटले, जैन बोर्डिंग तिथं आले, त्या गुरु महाराजांना भेटले, नंतर सांगितलं की सगळं आपल्या मनासारखं होईल. आता जसं आज चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये रवींद्र धंगेकर यांनी तक्रार दाखल केली, त्याप्रमाणे मुरलीधर मोहोळ यांनी देखील खुलासा केला. खुलासा अर्थात तो की आता जैन बांधवांच्या मनासारखं झालेलं आहे, त्यामुळे विषय मिटला असं त्यांनी सांगून टाकलेलं आहे. परंतु चर्चा एकच आहे राजकीय वर्तुळामध्ये, तिकडे ठाण्यामध्ये गणेश नाईक जर तुम्ही आमच्या अंगावर सोडत असाल तर आमच्याकडे देखील रवींद्र धंगेकर आहे असं म्हणत शिंदे यांनी फडणवीसांवर चांगलाच हल्ला केलेला आहे. मला हलक्यात घेऊ नका असं वारंवार सांगितलेलं असताना तुम्ही जर मला त्रास देणार असाल तर मी धंगेकरांचा दंगा हे एक उदाहरण म्हणून आपल्याला सांगतोय असं eknathshinde यांनी प्रदर्शित केलेलं आहे. याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या मनात येणाऱ्या भाव भावना आपण व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो. आता बघा, <clears throat> Ganesh Naik हे तसे मूळ शिवसेनेचे, अखंडित शिवसेनेचे एक अतिशय तालेवार नेते, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर अतिशय नितांत श्रद्धा असलेले नेते त्या काळात होते गणेश नाईक. त्याच्यानंतर उदय त्यानंतर झाला eknathshinde यांचा. आता eknathshinde यांचं एक हाती वर्चस्व सध्या ठाण्यावर आणि एकूणच कल्याण डोंबिवली डोंबिवली नवी mumbai त्या परिसरामध्ये आहे. आता नवी मुंबईला हे आपले गणेश नाईक आहेत. आता गणेश नाईकांनी पक्का ठरवलेला आहे रवींद्र चव्हाण जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आहेत त्यांनी ठरवलेलं आहे की आता eknathshinde यांना धडा शिकवायचा आहे, त्यांना बाजूला करायचं आहे. कारण आता केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी सांगून टाकलेले की स्वबळावर जेवढं करता येणार तेवढं करायचं, आणि हेच मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या पत्त्यावर पडलेलं आहे. मग नगर विकास खात्यामध्ये हस्तक्षेप असेल, परस्पर बैठका असतील, निधी रोखणं असेल, योजना बंद करणं असेल, एकनाथ शिंदेच्या आनंदाचा शिधा देखील न देणं असेल, अनेक गोष्टी आहेत. आता मग अशा वेळेला ज्या वेळेला पुण्यामध्ये सत्तर गुंडांच्या टोळ्यांची चर्चा होते, मग त्यावेळेला रवींद्र धंगेकर उठतात, ते चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयामध्ये जो समीर पाटील आहे त्याच्यावर आरोप करतात. या समीर पाटलाला सांगलीमध्ये कसा मकोका लागलेला आहे इथपासून त्या आरोपाला सुरुवात करतात आणि मग ते चंद्रकांत पाटलांना त्यांचा आदर राखत टार्गेट करतात व्यवस्थित. हे असं झालेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी आता मुरलीधर मोहोळ यांना जैन बोर्डिंग मंदिर तो व्यवहार दोनशे तीस कोटींचा आणि फायदा तीन हजार कोटींचा, हे जे काही गणित ते फिसकटून टाकलेलं आहे. आता धंगेकर हे महायुतीत दंगा घालणार नाही असं मी त्यांना सांगितलेलं आहे, असं सूचकपणे वक्तव्य eknathshinde यांनी केलं होतं. दिल्लीला ते गेले होते, पंतप्रधान narendramodi यांना भेटले. त्याच्यानंतर पत्रकारांनी तिथं विचारलं की धंगेकरांसाठी काय, ते म्हणले त्यांना जे सांगायचं ते मी सांगितलेलं आहे. इकडं आळंदीमध्ये आल्यानंतर त्यांनी वेगळं सांगितलं की त्यांनी दंगा करू नये, पण तो दंगा व्यवस्थितपणे केलेला आहे. आता आमदार हेमंत रासने यांच्याबद्दल देखील काल रवींद्र धंगेकर यांनी आरोप केलेला आहे. आता मूळ बघा, हा जो विषय आहे, मुरलीधर मोहोळ यांनी आज जरी जैन बांधवांच्या मनासारखं केलं असं सांगितलेलं असलं तरी आता त्या तुमच्या मनासारखं मी होऊ देणार नाही असं रवींद्र धंगेकर यांनी म्हटलेलं आहे. कारण की त्यांनी केवळ राजकीय आरोप करणं, मग माझ्याकडे बिल्डरचे पुरावे आहेत, गोखलेंचे पुरावे आहेत, धंग बडेकरांचे पुरावे आहेत, अजून बिल्डरांचे पुरावे आहेत, सगळ्यांच्या कुंडल्या माझ्याकडे आहेत, असं नुसतं राजकीय आरोप करत बसण्यापेक्षा त्यांनी आता चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केलेली आहे रीतसरपणे. हा जो व्यवहार झालेला आहे आणि जो रद्द केलेला आहे, अमोघ श्यामकांत कलौती यांनी धर्मादाय आयुक्त म्हणून जो आधी अनुमती दिली, नंतर तात्पुरती स्थगिती दिली, आता रद्दच केलेला आहे. परंतु त्याच्यामध्ये सगळं जे गैरव्यवहार झालेला आहे यंत्रणांमध्ये, म्हणजे स्टॅम्प ड्युटी पासून तर सगळ्या तलाठ्या याच्या तलाठ्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत वगैरे, ते महानगरपालिका आयुक्त असेल वगैरे ते सगळं, त्याच्यानंतर त्या पतपेढ्या, त्यांचे चेअरमन जे वादाच्या भोवऱ्यात आहे, ठेवीदारांचा विश्वास गमावून बसलेले असे ते सहकार सम्राट आहेत आणि त्यांच्यावर देखील धंगेकर कोसळलेले आहेत. आता एकूणच हे याला हा जो व्यवहार आहे या व्यवहाराला अनुमती धर्मादाय आयुक्तांनी दिल्यामुळे तो घडलेला आहे.
आणि मग आता जैन बोर्डिंगचे ट्रस्टी दोषी आहेत का, विशाल गोखले दोषी आहे का, ह्या प्रश्न हा आता नाहीये. पण याच्यामध्ये हा व्यवहार कुणी घडवून आणला तर तो मुरलीधर मोहोळ यांनी यांनी यांनीच घडवून आणला असं रवींद्र धंगेकर थेटपणे बोललेले आहेत. भलं आज त्यांनी आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही असं कितीही म्हटलं असलं तरी त्यांचा इशारा तिकडे आहे. कारण की विशाल गोखले याची काही तेवढी आर्थिक ऐपत नाही की हे सगळं एवढा मोठा बिल्डरशिप करणं, लँडमार्क कंपनी, अमुक कंपनी, तर त्याचं खरे आश्रयदाता जे ते मुरलीधर मोहोळ आहेत. ते महापौर होते, स्थायी समितीचे सभापती होते. त्या काळात त्यांनी असे अनेक भागीदार निर्माण केले. अगदी मंत्रीपद ज्या वेळेला मिळालं केंद्रामध्ये तेव्हा ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा आल्यामुळे त्यांना ते भागीदारी आपली कागदोपत्री काढून ठेवावी लागली. आणि आजही मुरलीधर मोहोळ म्हणतात आहे की विशाल गोखले माझे मित्र होते, आजही आहेत आणि उद्याही राहणार. म्हणजे हे जे सगळं आहे, ही जी काही मिलीभगत आहे, कायदेशीर बेकायदेशीर, ही सगळी मोडीत काढण्याच्या दृष्टीने आपण आरोप करतच राहणार आहे. धंगेकरांनी स्पष्ट सांगून टाकलेलं आहे, तसं प्रदर्शित केलेलं आहे. आता हे जे काही अधिकारी याच्यामध्ये अडकणार आहेत, सरकार कुणाचं आहे? महायुतीचं सरकार. मुख्यमंत्री कोण आहेत? भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च नेते devendrafadanvis हे आहेत. उपमुख्यमंत्री कोण आहेत? eknathshinde आहेत. उपमुख्यमंत्री जे ajitpawar, जे पुण्याचे पालकमंत्री देखील आहेत. आता त्यांच्या सरकारच्या काळामध्ये हे जे काही पुण्याचे आयुक्त असतील वगैरे, ते सगळे सहकारी पतपेढ्या असतील, तुमचे धर्मादाय आयुक्त असतील, या सगळ्यांनी मिळून ज्या जलद गतीने तो व्यवहाराला परवानगी दिली, पुणे महानगरपालिकेने तो रिडेव्हलपमेंटचा नकाशा मंजूर करून टाकला, त्याच्यामध्ये मंदिर दाखवलं नाही, इकडं सौदा गहाण झालं, तिथं मंदिर मात्र तिथं गहाण ठेवलं. हे सगळे जे उद्योग अपराध झालेले आणि कायदेशीर दृष्ट्या ते अपराधाच्या फौजदारी गुन्ह्याच्या चौकटीमध्ये बसतात. आता हे बघायचं आहे, हे महायुतीतलं जे काही राज्य राजकारण आहे अंतर्गत, हे राजकारण आता ते गैरव्यवहार ज्यांनी केलेला आहे, ज्यांनी हातभार लावलेला आहे, त्या सगळ्यांना प्रश्न विचारतं का? त्यांच्या विरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये जी तक्रार दाखल झालेली आहे, जी रवींद्र धंगेकर यांनी दाखल केलेली आहे, तर त्याच्यावर काही कार कारवाई करतं का हेच आता बघायचं आहे. पण तुर्तास एक निष्कर्ष मात्र निघतोय की eknathshinde यांनी devendrafadanvis यांचा त्या अनेक अर्थाने टांगा पलटी केलेला आहे, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.